नमस्ते. जगभर पसरलेल्या प्रत्येक मराठी मनासाठी व मराठीचा अभिमान आहे त्या प्रत्येक मराठी मनासाठी आज जागतिक मराठी राजभाषा दिनानिमित्ताने मी ज्योत्स्ना पवार माझ्या मराठीची बोलू कौतुके या विषयाला सुरुवात करते. मराठी भाषा याबद्दल कसं आणि कुठून बोलावं हेच समजत नाही, कारण जसा आपला श्वास तशी आपली भाषा. पु ल देशपांडे म्हणतात, इंग्रजी भाषा ए फॉर ॲपलने सुरू होते तर झेड फॉर झेब्राने संपते, म्हणजेच जनावर करून सोडते. पण मराठी ही विश्वातील एकमात्र अशी लिपी आहे जी व्यक्तीला अ अज्ञानापासून ज्ञ ज्ञानी करून सोडते. एकदा पु बा भावे माडगुळकरांना म्हणाले, अण्णा तुमच्या इतक्या कविता वाचल्या, इतकी गाणी ऐकली, पण त्यात कुठेही ळ हे अक्षर दिसलं नाही. ळ हे मराठीचं खास वैशिष्ट्य असणारं अक्षर. त्या क्षणी माडगुळकरांनी कागद मागविले आणि गाणं तयार झालं. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. कागद भावेंकडे देत ते म्हणाले, मोजा यात किती ळ आहेत ते. <clears throat> आपल्या मराठी भाषेची ही श्रीमंती एवढी आहे की एकाच शब्दाचे विविध अर्थ असतात. विश्वास बसत नाही ना? ऐका. पाणी हा शब्द असे प्रवाही, वळवू तिकडे वळतो हा, जशी भावना मनात असते, रूप बदलते कसे पहा. कवितेचं नाव आहे रंग पाण्याचे. नयनामध्ये येता पाणी अश्रू तयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखाचे अशी तयांची महती. चटकदार तो पदार्थ दिसता तोंडाला या पाणी सुटते, खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. मराठीतील ग्लोबलायझेशनच्या या संकल्पनेने अनेक वेगवेगळ्या गोष्टी वाचायला ऐकायला मिळतात, पण खरी गोष्ट अशी आहे की याचं हे वैशिष्ट्य पण अनेक शतके चालू आहे. अहो विद्यार्थीच काय, पण मोठी माणसंसुद्धा मराठीकडे अभ्यासकाच्या दृष्टीने बघत नाहीत. आता एक उदाहरण सांगते बरं का. एक मोठा फ्लेक्स लागला होता, त्यावर लिहिलं होतं भव्य पैंजण महोत्सव. मला सांगा, या वाक्याचा नीट विचार केला असता आपल्याला लक्षात येईल की पैंजण भव्य का महोत्सव भव्य, पण एवढं कोणी बारकाईने पाहत नाही. मराठीला पाहिजे तसं वळवलं जातं, मराठी पाहिजे तशी वळते हे तिचं वैशिष्ट्य आहे. ज्ञानेश्वरी हा मराठीतील सातशे पंचेचाळीस वर्ष जुना पहिला ग्रंथ. कालानुक्रम बदल पाहता मराठीचं वय हे सुमारे अडीच हजार वर्ष आहे.
माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीण, अशी प्रतिज्ञा करून श्रीयुत ज्ञानदेव आणि अमृत अनुभव हे अलौकिक ग्रंथ लिहिणारे श्रीयुत ज्ञानदेव. विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिणारे आद्य कवी कीर्ती मुकुंदराज यांनी मराठी काव्याला, मराठी भाषेला संपन्न केले. इसवी सन पूर्व बाराशे या आद्य काळात लीळाचरित्र व ज्ञानेश्वरीचे लिखाण झाले असून त्या काळातील मराठी शब्दांचे व वाक्यांचे उल्लेख आज ताम्रपटात व शिलालेखात आढळतात. इसवी सन बाराशे पन्नास ते तेराशे पन्नास या यादव काळात देवगिरीच्या यादवांचे महाराष्ट्रावर राज्य असल्याने या काळात मराठी भाषा व संस्कृतीची भरभराट होऊन मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला. संत एकनाथांचे भारूड, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, महानुभाव पंथ आदी ग्रंथांनी मराठी भाषेला समृद्ध केले. याच काळामधील चक्रधर स्वामी, भावे ना भावे व्यास, नागदेव, महदंब यांनी मराठी वाङ्मयात महत्त्वाची भर घातली. वारकरी संप्रदायातील नामदेव शिंपी, गोरा कुंभार, नरहरी सोनार यांच्या भक्तिपर काव्यरचनांनी मराठी साहित्याचं दालन वैविध्यतेने समृद्ध झाले. तेराशे पन्नास ते सोळाशे या बहमनी काळात यादवांचे राज्य संपून मुघल आक्रमकांचा काळ सुरू झाला असून तारीखसारख्या अनेक फारसी शब्दांचं आगमन मराठी भाषेत झालं. नृसिंह सरस्वती, भानुदास, जनार्दन स्वामी, विष्णुदास यांनी मराठी वाङ्मयात भक्तिपर काव्यांची भर घातली. यानंतरचा इसवी सन सोळाशे ते सतराशे हा काळ, या शिवकाळात मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. मराठी भाषेवरील शब फारसी शब्दांचे आक्रमण थंडावले. रघुनाथराव पंडित यांनी राजव्यवहार कोश बनवताना फारसीऐवजी संस्कृत शब्दयोजना करण्यास सुरुवात केली. याच काळात मराठी भाषेला राज्यमान्यतेसोबत संत तुकाराम, संत रामदास स्वामी यांनी लोकमान्यता मिळवून दिली. मुक्तेश्वर वामन पंडितांचे मराठी काव्य तर शिवकल्याण, रमा वल्लभदास यांनी संतचरित्र लिहून भक्तिविजय आदी ग्रंथाद्वारे मराठीमध्ये मोलाची भर घातली. समर्थ म्हणतात, ऐक म्हणजे मराठी काय हे, हे तो भल्याची ऐकू नये. तर अक्षर कसे पाहिजे याबद्दल रामदास स्वामी म्हणतात, वाटोळे सरळे मोकळे ओतले मसीचे काळे. किती सुंदर आहे ना. अमृताशी पैजा जिंकणाऱ्या, मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या ज्ञानोबा रायांनी मोठ्या प्रेमाने धर्मसंकेतनाची सुरुवात केली. या प्रबोधनकारक धर्मकार्याचा ज्ञानदेवा रचिला पाया, तुका झालासे कळस असं म्हटलं जातं.
इसवी सन सतराशे ते अठराशे अठरा या काळात पेशव्यांनी मराठी भाषेस राजाश्रय मिळवून दिला. मोरोपंतांनी मराठी भाषेत अनेक ग्रंथरचना केल्या. त्यांनी आर्यादाम रामायण, आर्या परंतु रामायण, एकश्लोकी रामायण अशी एकशे आठ प्रकारे रामायण लिहिली. याच काळात शृंगार आणि वीररसांना स्वतंत्र स्थान मिळालं. मराठीमध्ये लावणी, फटका, पोवाडा या नवीन वाङ्मय रंजन प्रकारास समाजाने मान्यता दिली. यापुढे अठराशे अठरा ते आजतागायत गद्य लेखनाची बीजं, नियतकालिके, गद्य साहित्य छापण्याच्या सुरुवात होण्याचा हा काळ. मेजर कॅन्डी या आंग्ल अधिकाऱ्याने मराठी भाषेमध्ये विराम, पूर्णविराम, अर्धविराम या प्रश्नचिन्हांनी बांधून मराठी लेखन सुखर केलं. एकोणीसशे सव्वीसमध्ये सावरकरांचा कमलाखंड काव्य, काही स्फोट काव्य आणि वैनायक वृत्त विशेष सांगणारा एक निबंध प्रसिद्ध झाला. मुंबई येथे एकोणीसशे अडतीसमध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या भाषणात सावरकरांनी भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी सांगून वाङ्मयाचे वस्तुनिष्ठ आणि रसनिष्ठ हे दोन भाग करून या दोघांचेही विवरण केले. एकोणीसशे साठ नंतर मराठी भाषिकांच्या एकसंघ महाराष्ट्र राज्यास मान्यता मिळाली व मराठीस राजभाषेचा मुकुट प्राप्त झाला. साठीच्या दशकाच्या उत्तरार्धात आणि सत्तरीच्या पूर्वार्धात महाराष्ट्रातील सांस्कृतिक आणि सामाजिक वातावरण मराठी साहित्यानं असं बहरून आलेलं होतं. मराठीचं वर्णन करताना कवी माधव जुलियन म्हणतात, मराठी असे आमुची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे. कुसुमाग्रज म्हणतात, परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञानसाधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाऊसाहेब पाटणकर, कवी संजीव यांच्या शेरशायरी तर किती सुंदर. कवी संजीव म्हणतात, शेर शायरी ही मराठी, रूप थोडे वेगळे, दगड माती तीच पण हे शिल्प थोडे वेगळे. या मराठी मैफिलींना रंग आणा वा तुम्ही, या फुलातील अत्तराची मी देतो तुम्हा हमी. पृथ्वीवरील एक संपन्न व समर्थ भाषांपैकीची एक भाषा म्हणजे मराठी. तिची प्राचीन काव्यसंपत्ती ही अलौकिक असून तिच्या श्रीमंतीचं ते एक आद्य कारण आहे. गद्य संपत्ती ही तिची यथातथाच. संत मंडळींनी वैराग्याचा हा धगधग हा धगधगीत अग्नी पेटवून धर्मबुद्धी जागृत केली. हे महत्कार्य त्यांनी माय भाषेच्या आश्रयाने केले. लोकव्यवहाराचा बहुतेक प्रांत यवनाक्रांत झाल्यावर हे धर्म संरक्षणार्थ करणाऱ्या संत महंतांनी मराठी बोलाचे अमृत वळून मराठी घराचे, मराठी भाषेचे आणि राष्ट्राचे परिरक्षण केले. तेच आम्हा मराठ्यांचे अलौकिक पद्य सारस्वत.
मराठी ही प्रसंगानुरूप प्रौढ, कठोर, कोमल, कठीण, भारदस्त व चंचल स्वरूप धारण करण्यासारखी आहे. खरं सांगायचं तर मराठी साहित्य हे इतक्या कमी वेळात सांगणं हे शक्य नाही. आठशे वर्षापूर्वीची ज्ञानेश्वरांची पारायण करणारे, त्यातल्या एकेका अध्यायावर पी एच डी करणारी माणसं विद्यापीठाच्या परीक्षेला एखादा अध्याय ठेवून हे अक्षर वाङ्मय आहे याची साक्ष देतात. तुकारामांचे अभंग नदीत बुडवले हे सर्वश्रुत आहे, पण हीच अभंग सर्व माणसांच्या मुखोद्गत अभिजात असल्यामुळे लोकांनी ते पुन्हा लिहून आणून दिले. रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक ही चारशे वर्षापूर्वीची कलाकृती आजही तेवढीच जवळची वाटते, ती अभिजात असल्यामुळेच. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाला मराठी भाषा ही अभिजात मराठी भाषा व्हावी हे येऊ वाटतेच. पण हे मराठी साहित्य, ही मराठी भाषा ही अभिजात आहेच. याबाबत कवी वसंत बापट यांची केवळ माझा सह्यकडा या कवितेची आज खूप आठवण होते. मराठमोळ्या वातावरणाचा जय जयकार, मराठमोळ्या मृतिकेचा सुगंध या कवितेतून प्रकट झाला आहे. भव्य हिमालय तुमचा अमुचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा. मी शेवटी एवढंच म्हणेन की मराठीला अभिजात दर्जा देऊन मराठीची मान नक्कीच उंचावेल. या साहित्याची इतरांना ओळख झाल्याने या पुरस्काराने अभिजात पुरस्काराचा दर्जा नक्कीच वाढेल असं मी मराठीच्या अभिमानाने सांगेल. कारण आम्हाला मराठी भाषेने विश्वात्मका देवाला साकडे घालून जो जे वांछिल तो ते राहो हेच शिकवले आहे. धन्यवाद.